भोकर शहरातील श्री शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील विद्यार्थ्यांना दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. भोकर शहरातील श्री शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय शाळेतील विद्यार्थ्यांना भोकर विधानसभेतील दान महर्षी सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने दिनांक सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भोकर शहरातील श्री शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील पहिली ते बारावीतील तीन हजार पाचशे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या व पेनाचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले जीवन नाईक, गोपीराज पाटील पवार, माधव पाटील ढगे, विष्णू चव्हाण, महाराज चिदगिरीकर तसेच श्री शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक S M Deshmukh, Jagdambe sir, Kinnewad sir, Kulkarni sir, S D Sawant, Kalwane sir, Sarse sir, Salim sir, Devraje sir यांच्यासह शाळेतील श्री शाहू महाराज प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयातील मुख्याध्यापक, शिक्षक, शहरातील नागरिक यांची उपस्थिती होती.
नमस्कार, मी उपमुख्याध्यापक श्री शाहू महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय भोकर या ठिकाणी एका सर्वोत्कृष्ट असणाऱ्या सामाजिक उपक्रमाबद्दल प्रतिक्रिया व्यक्त करणार आहे. भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादारावजी पाटील पिंपळकोटेकर यांच्यामार्फत भोकर, अर्धापूर, मुदखेड या तीनही तालुक्यातील जिल्हा परिषद व खाजगी शिक्षण संस्था यांच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना प्रत्येकी दोन वह्या व एक पेन अशा प्रकारचा जो वाटपाचा कार्यक्रम आहे सामाजिक, तो वाटपाचा कार्यक्रम आमच्या विद्यालयात या ठिकाणी आज पार पडलेला आहे. तो सामाजिक उपक्रम पार पाडण्यासाठी या ठिकाणी त्यांचे सहकारी चिदगिरीचे माजी सरपंच नाईक साहेब, गोविंदराव पाटील ढगे, शाहू विद्यालयाचे प्राचार्य Shri Sanjay Deshmukh Kamangaonkar sir, Shri Jagdambe sir, Shri Sarse sir, Kalwane sir व आमचा सर्व स्टाफ या ठिकाणी उपस्थित होता आणि ह्या उपक्रमाचा आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नक्कीच फायदा होईल हे मी या ठिकाणी व्यक्त करतो.
दादाराव पाटील ढगे यांच्या वतीने जो उपक्रम घेतलेला आहे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये कसं वातावरण निर्माण झालं?
हा जो वह्या आणि पेन वाटपाचा कार्यक्रम आहे त्यांनी घेतलेला, विद्यार्थ्यांमध्ये ह्या गोष्टीमुळं चैतन्य निर्माण होतं, अभ्यासाची सवय लागते आणि ह्या गोष्टीचा सामाजिक घटनेमधून मिळालेल्या एखाद्या गोष्टीचा विद्यार्थ्यांना निश्चितच आनंदच होतो.